गंगोत्री पतसंस्था सुरक्षा, सचोटी आणि विश्वासाची त्रिवेणी. दिनांक एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी संस्थेचे संस्थापक डॉक्टर टी के पुरनाळे यांनी शेवगाव तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी शेवगाव तालुका सहकारी दूध उत्पादक पतसंस्था या नावानं ही संस्था सुरू केली. सहकारी बँकेचं कर्ज घेऊन ते सभासदांना वितरित केलं. परंतु दुष्काळामुळं शेतकरी अडचणीत आले आणि ही पतसंस्था अडचणीत आली. त्यानंतर सर्व गोष्टींचा अभ्यास करून ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिनांक अकरा मार्च दोन हजार दहा रोजी संस्थेचं नामांतर करून गंगोत्री बिगरशेती सहकारी पतसंस्था या नावानं संस्थेचं कामकाज सुरू केलं.
जोडोनिया धन गंगोत्री संगे पतसंस्थेनं प्रगतीच्या दिशेनं घोडदौड सुरू केली. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी पतसंस्थेनं core banking, R T G S, N E F T या आधुनिक सेवांचा शुभारंभ केला. पतसंस्थेची आर्थिक प्रगती जोमानं होऊ लागली. सभासदांची मागणी आणि पतसंस्थेचं हित लक्षात घेऊन दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्या कुशल नेतृत्वाखाली या संस्थेचे स्थलांतर आंबेडकर चौकातील पुरनाळे कॉम्प्लेक्समध्ये होऊन भव्य स्वरूपाचं व्यावसायिक कार्यालय सुरू झालं. या नव्या इमारतीमध्ये सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा या आणि अशा अनेक सेवांचा शुभारंभ केला. आज मितीला पतसंस्था तालुक्यातील अनेक गरजू लोकांना आर्थिक पतपुरवठा करून त्यांच्या आर्थिक अडचणीत मदतीचा हातभार लावून सहकार्य करत आहे.